सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरात वादविवाद, चिडचिड, भांडणे होत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरपूर लोकांच्या घरात खूप वादविवाद, चिडचिड, भांडणं हो होत असतात. घरातली सर्व मंडळी जेवायला जरी बसली तरी थोडा वेळ तर नीट जेवतात, पण एखाद्याच्या एका शब्दावरून घरात भांडणे टोकाला जातात. एकत्र आली तरी वादविवाद सुरू होतात. काही वेळा कारण नसताना घरात वादविवाद येऊन मिळतात. आत्ता चांगलं तर घडीभरात सगळ्यांचे तोंड वाकडे होतात. मग अशा वेळी काय उपाय करावे तर घरातील वातावरण शांत होईल, घरात नकारात्मक वातावरण राहणार नाही, सगळ्यांचे डोके मन शांत राहील. आज यावरच मी तुम्हाला छान असे उपाय सांगणार आहे. उपाय जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घरातील वादविवाद, चिडचिड, भांडणे नव्याण्णव टक्के कमी होईल असे उपाय मी तुम्हाला सांगत आहे. त्यातील पहिला उपाय, ज्या घरात जास्त भांडणे, वादविवाद होतात तिथे तुमच्या घरात जेवढं मोठं घर असेल त्या चारही कोपऱ्यात एखाद्या मातीच्या भांड्यात, छोट्या छोट्या मातीच्या तुम्ही पंत्या जरी घेतल्या, जुन्या असल्या तरीही चालेल, त्या भा मातीच्या भांड्यात, नाही तर काचेचे बाऊल असतील लहानसे, नाहीतर एखादी वाटी असेल तुमच्याकडं, चार वाट्या घ्यायच्या आहे आणि त्यात मूठमूठभर खडं मीठ भरून ठेवून द्यायचं आहे. खडे मीठ ठेवताना ती वाटी किंवा बाऊल आपल्या हातात घ्यायचा आहे आणि त्यावर आपला दुसरा हात ठेवून झाकून बोलायचं आहे, या समुद्री मिठामुळे, खडे मिठामुळे माझ्या घरातील नकारात्मकता निघून गेलेली आहे, निघून जात आहे आणि यापुढे माझ्या घरात, माझ्या वास्तूत सर्व सर्व काही चांगलंच होणार आहे, होत आहे, सकारात्मक वातावरण आलेलं आहे. असं बोलून मिठाने भरलेल्या वाटी घराच्या चारही कोपऱ्यात ठेवून द्यायच्या आहे. तुमच्या घरात चार खोल्या, रूम असतील, प्रत्येक रूममध्ये तुम्ही खडे मिठाची एक एक वाटी ठेवून दिली तरीही चालेल. दर पंधरा दिवसांनी ते खडे मीठ टाकून द्यायचं आहे, फेकून द्यायचं आहे, पाण्यात टाकलं तरीही चालेल. वाटी धुवून घ्यायची, त्यात नवीन खडं मीठ ठेवून पुन्हा चारी कोपऱ्यात, चारी रूममध्ये ती वाटी ठेवून द्यायची आहे. इतका सुंदर छान उपाय आहे. कशीही नकारात्मकता असेल तुमच्या घरातून दूर होईल आणि सर्व काही तुमच्या घरात पॉझिटिव्ह घडायला लागेल. करून बघा. तुम्ही चारही रूम असतील तुमच्याकडं, चारही रूममध्ये एक एक वाटी खडे मिठाने भरून ठेवून द्या. बघा काय फरक पडतो तुमच्या घरात. दुसरा उपाय, महिन्यातून कमीत कमी पाच वेळा तरी तुमच्या घराची फरशी खड्या मिठाच्या आणि गोमूत्र आणि थोडीशी कापुराची भुकटी म्हणजे पावडर पाण्यात टाकून त्या पाण्याने आपल्याला घराची फरशी पुसायची आहे. बादलीभर पाणी घेऊन चमचाभर खडं मीठ टाका, चमचाभरच टाका, जास्त टाकायची गरज नाही. चमचाभर खडं मीठ टाका, थोडंसं गोमूत्र, कापूर बारीक करून घ्या, एक दोन कापराच्या वड्या चुरा करून पाण्यात टाकून महिन्यातून किमान पाच वेळा तरी आपलं घर, आपल्या घराची फरशी मस्त पुसून काढायची आहे. हा उपाय तुम्ही दर शनिवारी जरी केला तरी खूप फायदेशीर ठरणार आहे. घरातल्या स्त्रियांनी प्रत्येक शनिवारी बादलीत पाणी घेऊन थोडं खडं मीठ म्हणजे जाडं मीठ, थोडं गोमूत्र आणि दोन कापुराच्या वड्या बारीक चुरा करून घ्या आणि ह्या वस्तू टाकून फरशी पुसण्याच्या पाण्यात टाकून घराची छान फरशी पुसून टाका. घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी हा खूप जालीम प्रभावी उपाय आहे. खूप छान उपाय आहे हा, करून बघा. दर शनिवारी हा उपाय करायचा आहे. फक्त या तीन वस्तू टाकून तुम्हाला दर शनिवारी हा उपाय करायचा आहे. बघा, करून बघा, खूप छान उपाय आहे. तिसरा उपाय, तुम्ही घरातली सर्व मंडळी जेव्हा जेवायला एकत्र बसता, खाली बसा, टेबलावर बसा, तेव्हा प्रत्येकाने थोडंसं अन्न म्हणजे पहिला घास तोंडात घालण्याआधी थोडंसं अन्न बाजूला काढून ठेवायचं आहे. सर्वांनी एक एक घास बाजूला न विसरता आठवणीने हा उपाय करा. पहिला घास आठवणीने काढून ठेवायचा आहे. तुमच्या पितृदेवतांचं नाव घेतलं तुम्ही तरीही चालेल. नंतर तो जेवण झाल्यानंतर किंवा जेवणाआधीच कावळे चिमणींना पाखरांना खाऊ घालायला ठेवून द्या. जेवणा अगोदर हा उपाय अवश्य करा आणि जेवणा अगोदर प्रार्थना अवश्य म्हणावी. म्हणता आली तर नक्की म्हणा, नाहीतर तुमच्या देवांचं स्मरण केलं तुम्ही तरीही चालेल, नाहीतर श्री स्वामी समर्थ मंत्र जपला तरीही चालेल. प्रार्थना जेवणा अगोदर कोणती म्हणायची सर्वांनाच माहिती आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, ही प्रार्थना म्हटली तुम्ही तरीही चालेल, नाहीतर तुमच्या इष्ट देवतांचं नाव घेऊन मग जेवायला सुरुवात करायची आहे. आणि पहिला घास पितृदेवतांच्या नावाने बाजूला काढून ठेवायचा. घरातल्या सर्व मंडळींनी अगदी थोडासा पोळीचा तुकडा आणि त्यावर थोडीशी भाजी लावून किंवा भात खात असाल भाताचा थोडासा भाग बाजूला काढून चिमणे, कावळ्या, पाखरं तुमच्याकडं जे येत असतील बाहेर एखाद्या झाडाखाली ठेवून दिलं तुम्ही तरीही चालेल. खूप छान उपाय आहे तुमच्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी आणि तुमच्या घरात पितृदेवतांचा आशीर्वाद येण्यासाठी हा सुद्धा खूप छान उपाय आहे. पितृदेवतांचा आशीर्वाद घरात नसेल तर विनाकारण सुद्धा घरात कटकटी होतात, भांडणं होतात, चिडचिड होते, कामात यश मिळत नाही. म्हणून हा सुद्धा अगदी साधा सोपा उपाय सांगते, करून बघा. एक घास बाजूला काढा आणि चिमणे, कावळ्यांना, पाखरांना घालून बघा. एक महिनाभर तर करून बघा काय फरक ब पडतो बघा.
जेवताना सगळ्यांनी शांत बसावे. टी व्ही, मोबाईल बंद ठेवा. टी व्हीवरून, मोबाईलवरून सुद्धा वादविवाद होतात, नक्कीच होतात. टी व्हीवरच्या प्रोग्राममुळे सुद्धा घरात नवरा बायकोत सुद्धा काही कारण नसताना सुद्धा वादविवाद होऊन जातात. म्हणून जेवताना तरी शांत बसून जेवावे. मोठ्यांची वागणूक बघूनच लहान मुलं सुद्धा तशीच वागायला लागतात. त्यांचा स्वभाव सुद्धा हळूहळू मोठ्यांसारखा चिडचिडा होतो. लहान मुलं आहेत, जसं तुम्ही वळण लावाल तसंच वळतील. आणि जेवताना छोटासा घास कावळ्या चिमण्यांना काढून ठेवा. यामुळे खूप प्रमाणात घरातील त्रास कमी होतात. चौथा उपाय, घरात वादविवाद भांडणे सुरू होतात तेव्हा माघार घ्यायला शिका. पती तापट स्वभावी असेल पत्नीने शांत राहा, पत्नी तापट स्वभावी असेल तर पतीने शांत राहा. आगीत तेल ओतलं तर आग ही पसरणारच आणि आग पसरू द्यायची की नाही ते आपल्याच हातात आहे. घरात कुणामध्येही वादविवाद होत असतील, मग ते पती पत्नीमध्ये, सासू सुनांमध्ये, देराणी जेठाणी कोणीही असेल, घरात एकाने तरी माघार घ्यायलाच हवी. समजूतदारपणा खूप महत्त्वाचा असतो. भांडणं तंटे घरात होतात त्याचा आस्वाद शेजारी पाजारी घेतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची आधी, कारण कुणीच आपलं नसतं. जेव्हा आपल्याला काही होतं तेव्हा आपला आधार तो आपला माणूसच असतो. बाकी कुणीच येत नाही. तरी कसे आहात एवढंच विचारतात, एखादा बिस्किटचा पुडा देऊन निघून जातात. आपली काळजी घ्यायला फक्त आपली माणसंच असतात. म्हणून जीवनात भांडणं, वादविवाद यात वेळ घालवू नका. खूप वेळ जातो यात. मस्त जगून घ्या. घरात भांडणं होणार नाही याकडं लक्ष द्या. एकाने माघार घ्या. आपल्या माणसांसाठी घेतलेली माघार कधीच वाया जात नाही. पाचवा उपाय, घरातील वादविवादामुळे पती पत्नीमध्ये घटस्फोट सुद्धा होतात, मुलांचे हाल होतात. या भांडणामुळे व्यसन लागते. घरातच नाही, तुमच्या नातेवाईकांमध्ये, नोकरीच्या ठिकाणी जर भांडणे होत असेल, जाणवत असेल, तुम्ही मौन धारण करा. शेवटचा उपाय आहे मौन धारण करायचं. कुणी कितीही भांडू द्या, कुणी कितीही त्रास देऊ द्या, तरी तुम्ही मौन धारण करा. शेवटचा उपाय म्हणजे मौन धरणे. तोंडावर मौनाची चिकटपट्टी लावून घ्यावी. शांत राहता येईल तेवढे शांत राहावे आणि मनामध्येच हा एक मंत्र क जपत राहा. मग बघा सर्व काही चांगलेच होईल. मंत्र श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला जाणवलं कुठेही भांडणे, वादविवाद, चिडचिड होत आहे, घरात बाहेर या मंत्राचा जप करा. मनातल्या मनात करा, शांत राहा. बघा आपोआप भांडणं शांत होईल. घरात हा उपाय करा, बाहेर हा उपाय करा, नव्याण्णव टक्के भांडणं, वादविवाद, चिडचिड कमी होईल आणि तुमच्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहील. यामुळे तुमची, तुमच्या मुलांची सुद्धा भरभरून प्रगती होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.